जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जानेवारी महिन्याचा हप्ता कधी येणार आहे काय नाही याबद्दलची सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला आजच्या व्हिडिओ देणार आहे. तरी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे.
त्या
यामध्ये मंत्र्यांनी काय म्हटले आहे आणि नवीन अपडेट कोणते आहेत काय नाही याबद्दलची पण सर्व इन्फॉर्मेशन देणार आहे आणि तुमच्या अकाउंटमध्ये पैसा कधी येते काय नाही याबद्दलची पण ऑल इन्फॉर्मेशन तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. आणि मित्रांनो, जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्हाला आता सर्व इन्फॉर्मेशन देतो, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की लाडकी बहीण योजनेचे जानेवारी महिन्याचे पैसे कधी येतील, त्यामुळे तुम्हाला या व्हिडिओमध्ये सर्व इन्फॉर्मेशन देणार आहे, तरी तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, तुम्ही ते बघू शकता लाडकी बहीण योजनेचे जानेवारी महिन्याचे पैसे केव्हा जमा होणार, संक्रांतीच्या आधी हे पैसे जमा केले जातील अशा चर्चा असताना आतापर्यंत याविषयी सरकारकडून कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही आहे. त्यामुळे जानेवारी महिन्याचा हप्ता येण्यासाठी उशीर लागू शकतो. या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात महिलांच्या खात्यात दीड हजार रुपये जमा होऊ शकतात. तर मित्रांनो, तुम्ही ते बघू शकता, ही आहे आजची माहिती. तर मित्रांनो, आज तुम्हाला सांगतो याबद्दलचं समरी, म्हणजे तुम्हाला दोन मिनिटं सांगतो की या माहितीमध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे, म्हणजे या मॅसेजमध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. तर मित्रांनो, तुम्ही ते बघू शकता लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी येतील. तर मित्रांनो, तुम्ही ते बघू शकता लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार आहेत ते म्हणजे ह्या महिन्याच्या लास्ट वीकमध्ये. होय मित्रांनो, ह्या महिन्याच्या लास्ट वीकमध्ये लाडकी बहीण योजनेचे म्हणजे जानेवारी महिन्याचे पैसे येणार आहेत, त्यामुळं टेन्शन घ्यायची काही गरज नाही. मित्रांनो, तुम्ही ते बघू शकता आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप साऱ्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे भेटले आहेत आणि मित्रांनो, असे काही महिला आहेत ज्यांना लाडकी बहीण योजनेचा एक पण रुपया भेटला नाही. त्या मित्रांनो, त्या महिलांनी काय करायचे काय नाही त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ बघा, तुम्हाला महत्त्वपूर्ण होऊन जाईल. मित्रांनो, तुम्ही ते बघू शकता आता तुम्हाला सांगतो की लाडकी बहीण योजनेचे जानेवारी महिन्याचे पैसे कधी येतील. मित्रांनो, तुम्ही ते बघू शकता संक्रांतीच्या आधी हे पैसे जमा केले जातील. तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे हे संक्रांत ज्या दिवशी आहे त्याच्या आदल्या दिवशी जमा केले जातील असे या लेखामध्ये लिहिले आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता खाली एक अजून एक अशी लाईन आहे, ती म्हणजे अशी चर्चा असताना आतापर्यंत याविषयी सरकारकडून कोणती घोषणा करण्यात आलेली नाही. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा जानेवारी महिन्याचा हप्ता हा तुम्हाला भेटणार आहे तो म्हणजे संक्रांतीच्या अगोदर, पण मित्रांनो त्याची ऑफिशियली अनाउन्समेंट अजून झालेली नाही. पण मित्रांनो, त्याची ऑफिशियली म्हणजे गव्हर्नमेंटच्या ऑफिशियली अकाउंटवरून लाडकी बहीण योजनेचे जानेवारी महिन्याचा हप्ता कधी भेटेल काय नाही याबद्दलची अनाउन्समेंट झाली नाही. त्यामुळे मित्रांनो, ही बातमी किती फेक आहे आणि किती खरी आहे यावर लक्ष घालणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं टेन्शन घ्यायची काही गरज नाही, तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे भेटतील, तुम्ही टेन्शन घेऊ नका. जर का तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे सर्व पैसे भेटतील. मित्रांनो, तुम्ही ते बघू शकता. त्यामुळे जानेवारी महिन्याचा हप्ता येण्यासाठी उशीर होऊ शकतो. म्हणजे मित्रांनो, आता कसं माहिती आहे का, आपल्या महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजनेचं वारं खूप जोरात चालू आहे आणि मित्रांनो त्यांची चेकिंग पण जोरात चालू आहे. त्यामुळं तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. तुम्ही जर फॉर्म भरला असेल आणि जर तुमचा फॉर्म ओके असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे सर्व पैसे भेटतील. पण मित्रांनो, जानेवारी महिन्यामध्ये तुम्हाला थोडा वेळ लागू शकतो, म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये पैसे भेटू शकतील किंवा फेब्रुवारी महिन्याच्या फर्स्ट वीकमध्ये तुम्हाला पैसे भेटू शकतील. त्यामुळे टेन्शन घ्यायची काही गरज नाही, कारण हा पैसे तुम्हाला भेटणार आहे. या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात महिलांच्या खात्यात दीड हजार रुपये जमा होऊ शकतात. म्हणजे मित्रांनो, या महिन्याच्या शेवटच्या वीकमध्ये तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे दीड हजार रुपये जमा होतील. मित्रांनो, जर अजून एक गोष्ट सांगतो तुम्हाला, या महिन्यामध्ये जमा झाले नसतील तर तुम्हाला पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे फेब्रुवारीमध्ये लाडकी बहीण योजनेचे सर्व पैसे तुम्हाला भेटतील. त्यामुळं काळजी काही करायची काही गरज नाही. तर मित्रांनो, ही होती आजची आत्ताची ताजी अपडेट. कशी वाटली काय नाही कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा की आजचा व्हिडिओ कसा वाटला. आणि मित्रांनो, जर का तुम्हाला लाडकी बहीण योजना संदर्भात जर नवीन अपडेट पाहिजे असेल, तुम्हाला तुम्ही कशा प्रकारे ऑनलाईन पैसे कमवू शकता याबद्दल माहिती पाहिजे असेल तर तुम्ही एकच काम करा, ते म्हणजे मित्रांनो तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसंच बेल आयकॉनच्या घंटीला प्रेस करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.